IB schools 2-2 lakh fee आहेत रे. मग कसं काय बाळ, आम्ही त्याच्यापेक्षा जन्मालाच नाही घालत, एवढे फी आम्हाला परवडणार नाही. IB स्कूलमध्ये गेल्यावरच बाळ शहाणं होणार आहे का तुमचं? म्हणजे माझे काही फ्रेंड्स आहेत ज्यांची मुलं IB स्कूल्समध्ये जातात आणि मी त्यांचं कॉन्व्हर्सेशन्स ऐकली आहेत. तर एवढं टिंगरं ते पोरगं आणि ते माझ्या मैत्रिणीला सांगत होता, "Mamma, I want my birthday to be celebrated in JW Marriott." का? कशासाठी? SSC शाळेमध्ये सुद्धा मुलं हुशार होतात, म्युन्सिपाल्टीच्या शाळेतनं हुशार होऊ शकतात मुलं. हां, मग तुम्ही त्याला हुशार कसं करणार? कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला बसवा. त्याच्या फी 1-2 हजार रुपयाच असतात, ते परवडतात. ज्या पालकांचं असं असतं ना, मला लहानपणी नाही मिळालं ना, मी सगळं माझ्या मुलाला देणार आहे. का? का सगळं एकदम दिलं पाहिजे? त्या मुलालाही एक समज असू देत की सगळं फुकट नाही मिळत. आईबापही दिवस रात्र कष्ट करतायत तेव्हा त्यांना हा पैसा मिळतोय. आपल्या आईवडिलांनी काय केलं रे? कायम हे सांगायचे, तू चांगले मार्क पाड, मग तुला देतो. त्यांना कळू देत की कष्ट केल्यावरच मगच मिळतं. ती पालकांवरती जबाबदारी आहे त्यांना तसं घडवण्याची. There are no free lunches in the world, हे मी त्याला अगदी स्पेसिफिक.